वडीकरांचा अंजीर पळाला आणि गाडी सेमीला पात्र.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये पुन्हा एकदा लढत चालू झाली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे.
बघा शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतंय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. पड्याल शंकर आणि आड्याल बकासूर, लढत झाली.
या बाहेरून या, मागून पुढचा गट सुटतोय.
गाड्या क्रमांक सव्वीसचा निकाल, सव्वीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पळाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. गेल्या मैदानातला एक नंबरचा मानकरी साज पळाला. गेल्या वर्षी या ठिकाणी गणपतीचं मैदान आयोजित होतं, त्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकावला होता या गाडीनं.